नुकताच आम्ही एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आम्ही असं भाष्य केलं की शरद पवार यांची पंतप्रधान बनण्याची जबरदस्त इच्छा होती, मात्र ती इच्छा काही पूर्ण होऊ शकलेली नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा ती पूर्ण होणार नाही. त्यामुळे शरद पवार यांना कायम भावी पंतप्रधान या पदवीवरच समाधान मानावं लागणार आहे. मात्र शरद पवार यांची आता दुसरी एक अतिमहत्वाकांक्षा आहे, ती म्हणजे आपल्या मुलीला महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवणे. आणि या बाबतीमध्ये शरद पवार यांनी फिल्डिंग लावणं सुरू केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी सुप्रिया सुळे यांना रिप्रेझेंट करायला सुरुवात देखील केलेली आहे. ती कशी हे तुम्हाला आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच लक्षात येईल. तेव्हा आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, महत्त्वाचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आमचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, शरद पवार यांचा इतिहास आहे, त्यांना कधीही स्वबळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता आणता आलेली नाहीये. आपल्याकडचे पाकिट पत्रकार, चहा बिस्किट पत्रकार शरद पवार यांना तेल लावलेला पहिलवान म्हणत त्यांना राजकारणातले भीष्म, राजकारणाचे चाणक्य अशा पदव्या देतात. शरद पवार यांची पिलावळ त्यांना जाणता राजा, आधारवड अशा नावाने संबोधते. मात्र शरद पवार यांना कधीही आपल्या हिमतीवर, आपल्या बळावर महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये शंभरच्या वर आमदार निवडून आणता आलेले नाहीत, ही सत्यता आहे. देशाचं राजकारण बघा हो थोडंसं. अरविंद केजरीवाल यांनी स्वबळावर दिल्लीमध्ये दोनदा सत्ता निर्माण केली. राजशेखर रेड्डी यांच्यानंतर त्यांच्या मुलाने जगनमोहन रेड्डीने स्वबळावर आंध्र प्रदेशामध्ये सत्ता आणली. दोन हजार नऊला मायावतींनी उत्तर प्रदेशामध्ये स्वबळावर सत्ता आणली. अखिलेशने सुद्धा स्वबळावर उत्तर प्रदेशामध्ये सत्ता आणली. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी स्वबळावर सत्ता आणली. मात्र ही किमया आज तागायत साठ वर्ष राजकारणामध्ये घालवलेल्या शरद पवार यांना साधता आलेली नाही. कारण शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीच बेरजेचं राजकारण केलेलंच नाहीये. शरद पवार यांनी नेहमीच वजाबाकीचं आणि फोडाफोडीचंच राजकारण केलेलं आहे. जेव्हा जेव्हा शरद पवार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा तेव्हा त्यांनी अनेकांचा विश्वासघात करून वेळप्रसंगी फोडाफोडी करून मुख्यमंत्रीपद मिळवलेलं आहे. म्हणजेच काय, तर शरद पवार यांनी राजकारणातली त्यांची विश्वासार्हता पूर्णपणे गमावलेली आहे आणि त्यामुळे यंदा सुद्धा शरद पवार स्वबळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता आणू शकत नाहीत. त्यामुळेच त्यांना uddhav thackeray आणि काँग्रेस यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. शरद पवार मात्र यावेळी लोकसभेला त्यांच्या दहा पैकी आठ जागा निवडून आल्यामुळे जरा जास्तच फॉर्ममध्ये आलेले आहेत.
आणि आता त्यांचं म्हणणं असं आहे की लोकसभेला आम्ही काँग्रेस आणि उबाठा गटासोबत ॲडजस्टमेंट्स केल्या, मात्र आता विधानसभेला आम्ही ॲडजस्टमेंट्स करणार नाही. विधानसभेला आम्ही जास्तीत जास्त जागा लढवणार आहोत आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणणार आहोत. शरद पवार तर असंही बोललेले आहेत की यावेळी काहीही करून काहीही झालं तरी महाराष्ट्र हातात घ्यायचा म्हणजे घ्यायचाच. आणि हे करून त्यांना एकच गोष्ट साध्य करायची आहे, ती म्हणजे त्यांच्या लेकीला सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायचं आहे. त्यासाठी त्यांचं प्रतिमारंजन सुरू झालेलं आहे. ते कसं, तर आपल्या लेकीचं कौतुक करत असताना, तिची प्रतिमा तयार करत असताना शरद पवार असं बोलतात की बघा, सुप्रिया सुळे यांना नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. नरेंद्र मोदी यांना फक्त दीड लाखांचं लीड मिळालेलं आहे, मात्र माझ्या मुलीला सुप्रिया सुळेला दीड लाखांपेक्षा जास्त लीड मिळालेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा जास्त पॉप्युलर माझी मुलगी आहे. याला प्रतिमारंजनच म्हणतात, याला प्रतिमा निर्माण करण्याचं कामच म्हणतात. आता आपण एक गोष्ट टेक्निकली चेक करूया. शरद पवार म्हणतात त्याप्रमाणे सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा मतदारसंघातून दीड लाखाच्या वर मताधिक्य मिळालं. त्या तुलनेमध्ये नरेंद्र मोदी यांना दीड लाखाच्या आसपासच मताधिक्य मिळालेलं आहे. पण यामध्ये एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, नरेंद्र मोदी गुजरातमधून लोकसभेची निवडणूक लढलेले नाहीत, तर ते वाराणसीमध्ये जाऊन लोकसभेची निवडणूक लढले. सुप्रिया सुळे या बारामतीतून लोकसभेची निवडणूक लढलेल्या आहेत, जो बारामती मतदारसंघ गेल्या कैक वर्षांपासून शरद पवारांचा बालेकिल्ला आहे. जर सुप्रिया सुळे यांनी नरेंद्र मोदी यांच्याप्रमाणे आपला हक्काचा मतदारसंघ सोडून, आपला बालेकिल्ला सोडून इतर मतदारसंघामधून जर निवडणूक लढवली असती तर काय झालं असतं मित्रांनो? अहो, दस्तूर खुद्द शरद पवार यांनी सुद्धा कधीही बारामती लोकसभा मतदारसंघ सोडून इतर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याची डेअरिंग केली नाही. एकदा त्यांनी घोषित केलं होतं की मी आता माढामधून उभा राहणार, मात्र माढामधून उभं राहण्याऐवजी काढता पाय घेऊन लोकसभेच्या मैदानातून शरद पवार पसार झालेले होते आणि मग ते राज्यसभेवर गेले. स्वतः सुद्धा दुसऱ्या कुठल्या लोकसभा मतदारसंघामधून उभं राहण्याची हिंमत न करणारे पवार टीका कोणावर करत आहेत तर नरेंद्र मोदी यांच्यावर, ज्यांनी आपला हक्काचा मतदारसंघ, आपल्या हक्काचं राज्य सोडून इतर राज्यामध्ये जाऊन दुसऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उभं राहून तिथून दीड लाखाच्या मताधिक्यानं निवडून येऊन तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे आणि त्यांच्याशी आपल्या लेकीची तुलना शरद पवार करत आहेत. खरं तर सुप्रिया सुळे आणि नरेंद्र मोदी यांची तुलना होणे अशक्य आहे, हे अत्यंत हास्यास्पद आहे. अहो, कुठे ते नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करणारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि कुठे तुमची कन्या संकष्टीला मटण खाणारी. अहो, काहीतरी तुलना करताना विचार करत जा हो.
बरं, शरद पवार मताधिक्यावर बोलतात का? मग ज्योतिरादित्य सिंधिया यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे त्यावर शरद पवार बोलतील का? जे मताधिक्य शिवराज सिंग चौहान यांना भेटलेलं आहे त्यावर शरद पवार बोलतील का? शरद पवार यांना तरी आपल्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये ज्योतिरादित्य सिंधिया किंवा शिवराज सिंग चौहान यांना जे सहा सहा लाखाचं आठ आठ लाखाचं मताधिक्य भेटलेलं आहे तेवढं शरद पवार यांना महाराष्ट्रातून तरी कधी भेटलेलं आहे का? अजिबातच नाही. मात्र शरद पवार अत्यंत चणाक्षपणे स्वतःच्या मुलीची तुलना नरेंद्र मोदी यांच्याशी करत आहेत. त्याचं कारण स्पष्ट आहे. त्यांना सुप्रिया सुळे यांची एक पॉवरफुल इमेज महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा निर्माण करून दाखवायची आहे. आणि जेव्हा असा प्रसंग निर्माण होईल की आता मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा बनवायचा आहे, मात्र तो कोण बनवायचा, तेव्हा या इमेजचा, या प्रतिमेचा वापर करून आपल्या लेकीला पुढे करून शरद पवार मुख्यमंत्री पदावर दावा करण्याची दाट शक्यता आहे. आणि केवळ एवढ्या एकाच कारणासाठी सुप्रिया सुळे यांचं प्रतिमारंजन करणं सुरू झालेलं आहे. बरं, नरेंद्र मोदी यांचंच नाव का बरं घ्यायचं? त्याचं कारण असं आहे, इतर कोणाशी जर सुप्रिया सुळे यांची तुलना केली तर त्याची बातमी होणार नाही. मात्र नरेंद्र मोदी यांचं नाव घेतलं, नरेंद्र मोदी यांच्याशी सुप्रिया सुळेंची तुलना केली की त्याची बातमी चटकन तयार होणार आणि ती वाऱ्यासारखी पसरणार सुद्धा, याची शरद पवार यांना पूर्ण कल्पना आहे. शरद पवार विधानसभा निवडणुकांच्या तयारीला लागलेले आहेत हे वेगळं सांगण्याची किंवा समजून घेण्याची गरज नाहीच आहे. त्यांची जी आता धावपळ सुरू झालेली आहे ती हेच दर्शवते की शरद पवार यांना खरंच जास्तीत जास्त जागांवर आपले उमेदवार द्यायचे आहेत. मात्र या तिघा जणांच्याही म्हणजेच महाविकास आघाडीच्या या तिन्ही घटकांचा, शरद पवार गट, uddhav thackeray गट आणि काँग्रेसचा जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. प्रत्येक जणाला जास्तीत जास्त जागा लढवायच्या आहेत. शरद पवार आज जरी म्हणत असले की लोकसभेला आम्ही कॉम्प्रोमाइजेस केले, विधानसभेला आम्ही ॲडजस्टमेंट्स करणार नाही, तरी देखील महायुतीला आणि पर्यायाने DEVENDRA FADANVIS यांना अडवण्यासाठी, यांना रोखण्यासाठी शरद पवार दोन पावलं मागे नक्कीच जाणार. मित्रांनो, सुप्रिया सुळे आणि नरेंद्र मोदी यांची शरद पवार यांनी जी तुलना केलेली आहे ती अयोग्य आहेच. मात्र शरद पवार आपल्या मुलीच्या प्रतिमारंजनाच्या, प्रतिमा बनवण्याच्या प्रयत्नामध्ये कितपत यशस्वी होतील यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच शरद पवार यांची जी महत्वाकांक्षा आहे की आपल्या मुलीला महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायची, त्यांची ही महत्वाकांक्षा सत्यात उतरू शकते का, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंटमध्ये होऊन जाऊ देत. शरद पवार यांना आपल्या लेकीचं म्हणजेच सुप्रिया सुळेचं प्रतिमारंजन करू द्या. तुम्ही मात्र अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, सहकार्य करा, पाठिंबा करा. MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंचच्या दोन्ही यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओजला लाईक करून जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या मित्र आणि परिचितांमध्ये शेअर करा, म्हणजे विरोधकांतर्फे महाविकास आघाडीच्या नेत्यांतर्फे महाराष्ट्रामध्ये सुरू असलेला खोटा नरेटिव्ह आणि खोटा प्रचार जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उघडा पडेल. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.